नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. संत सेवालाल महाराज दिंडीचे बाजी उम्रद तांडा येथून पोहरादेवीकडे वाजत गाजत प्रस्थान. जालना जिल्ह्यासह तालुक्यातील बंजारा समाज बांधव भक्तिमय वातावरणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत सेवालाल महाराज यांची दिंडी सोहळा बाजी उमरद ते पोहरादेवी आज सकाळी दिंडीचे प्रस्थान झाले आहे. यावेळी दिंडी चालक देविदास महाराज व दिंडीमधील महिला व पुरुषांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार माजी सरपंच संजय राठोड यांनी केला. यावेळेस उपस्थित सरपंच अतुल चव्हाण, उपसरपंच विष्णू राठोड, संजय डोंगरे, राम राठोड, अनिल पवार, शिवाजी राठोड, सचिन चव्हाण, त्र्यंबक पवार, झाबू नाईक पवार व इतर काही मान्यवर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Tukaram Rathod, Jalna.